हिंदू राष्ट्र झालं पाहिजे याच वाक्यावर मुळामध्ये मला आक्षेप आहे. याचं कारण असं आहे की ज्या राष्ट्रामध्ये 90% हिंदू समाज राहतो तो राष्ट्र हिंदू राष्ट्रच आहे, त्याला बनवण्याची काय गरज नाही. ज्या राष्ट्रामध्ये मुसलमान जास्त राहतात, इस्लाम मानणारे जास्त राहतात, त्याला आपण इस्लामिक राष्ट्र म्हणतो. ज्या राष्ट्रामध्ये कॅथलिक जास्त राहतात त्यांना कॅथलिक राष्ट्र म्हणतो. आणि म्हणून ज्या राष्ट्रामध्ये 90% हिंदू राहत असतील तर त्याला हिंदू राष्ट्रच आहे, त्याला बनवण्याची काय गरज नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आपण हिंदू राष्ट्रामध्ये जगत असताना आज महाराष्ट्राचं सरकार आणि केंद्रातलं सरकार, केंद्रातलं नेतृत्व हे हिंदुत्ववादी विचाराचं आहे, कडवट हिंदुत्ववादी आहे. आणि मी त्या सरकारचा प्रतिनिधी आहे, त्या सरकारचा एक भाग आहे. आणि म्हणून सर्वप्रथम मी आपल्याला विश्वास देतो की ह्या पुढचा प्रवास आपल्या जिल्ह्यातले मंदिर असतील, हिंदू समाज असतील, त्यांना कुठल्याही गोष्टीची भीती न बाळगता आपल्या हक्काच्या विचाराचं सरकार आज राज्यात आहे. एक कडवट हिंदुत्ववादी आपला पालकमंत्री आहे, ते नजरेसमोर ठेवून आपण आपला प्रवास चालू ठेवा. म्हणून कुठल्याही मनामध्ये किंतु परंतु ठेवू नका. निर्णय घेत असताना, प्रशासनाशी बोलत असताना, प्रशासनाला आदेश देत असताना सर्वात प्राधान्य हिंदू समाजाला आणि धर्मालाच दिलं जाईल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आताच मी माझा सत्कार करत असताना आपल्या अध्यक्ष साहेबांनी त्यांच्या कॅबिनमध्ये घेऊन गेले आणि हातात एक मला निवेदन दिलं. यातल्या बाजूची जागा जी कृषी खात्याकडे आहे आणि त्यांचं म्हणणं होतं की आमच्या मंदिराचा वार्षिक कार्यक्रम असतो तर आपण आम्हाला ती जागा पार्किंगसाठी द्यावी, असं निवेदन मला हातात दिलं. मी त्यांना सांगितलं की तुम्ही पार्किंगसाठी वापरायला सुरू करा, परवानगी आपल्याला देण्याचं काम प्रशासन करेल, मागण्याची काही गरज नाही, मी बसलोय तिथे. म्हणून एवढं काय विनंती आता करायची काय गरज नाही. हिंदू समाज आणि धर्माच्या अनुसार ज्या ज्या गोष्टी आपल्याला अपेक्षित आहेत त्या सगळ्या गोष्टी आता आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिल्याही व्हायच्या आणि ह्या पुढेही होणार, अजून भक्कम पद्धतीने होतील. मंदिरं ही आपली ओळख आहे. इतिहासाचा पूर्ण प्रवास जर आपण पाहिला तर मुळात सगळे हिंदूच होते. आपण सगळं पूर्ण जागे हिंदूच्या दृष्टिकोनातून आपण प्रवास करत करत इथपर्यंत आलो आहे. आणि मग मुघलांनी मध्ये मुघलांनी पहिला त्यांचा राज्य करायचा प्रयत्न केला. पण एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, जेव्हा जेव्हा इस्लामिक आक्रमण आपल्या देशावर झालेलं आहे, समाज आपल्या इथे झालेला आहे, तेव्हा तेव्हा त्यांनी कधी माणसांवर हल्ले केले नाही, कधी अन्य सामाजिक संस्था बंद पाडले नाही. सर्वात महत्वाचं ते त्यांनी टार्गेट ज्याला केलं त्याला मंदिराला केलेलं. त्याचं काय कारण आहे? कारण का त्या त्या इस्लामिक राज्यकर्त्याला चांगल्या पद्धतीने माहिती होतं की आपल्याला ह्या भारतावर, या हिंदुस्थानावर अगर राज्य करायचं असेल तर सर्वात पहिले ह्यांचे मंदिरं उद्ध्वस्त करा, मंदिरं ताब्यात घ्या आणि मग या हिंदुस्थानाला आपण इस्लामिक राष्ट्र आपण करू शकतो. ही भावना तेव्हापासून चालून आलेली आहे. आणि म्हणूनच आपला हा जो हिंदू राष्ट्राचा जो प्रवास आहे तो प्रवास आपण आपल्या मंदिरांना सुरक्षित कसं ठेवू शकतो, मंदिराच्या वर जे वाकड्या नजरेने पाहणारे जे काही जिहादी लोक आहेत त्यांना तिकडल्या तिकडेच कसं थांबवू शकतो या दृष्टिकोनातून आपली वाटचाल असली पाहिजे. आता आमचे काही पत्रकार मित्र किंवा माझ्यावर टीका करणारे जे लोक आहेत ज्यांना फार गोमतं की मी हिंदू राष्ट्र हा शब्द वापरतो, काही आपल्यातलेच आहेत जे या हिरव्या छापांना जिहाद्यांपेक्षा जास्त मदत करतात. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अतिशय चांगलं लिहून ठेवलंय की हिंदू समाजाला, हिंदूंना मुसलमानांपेक्षा हिंदूंकडूनच जास्त त्रास आहे. त्याच्यातले हे काही लोक आहेत जे मला विचारतात, नितेशजी आता तुम्ही मंत्री आहेत, तुम्ही कसं हिंदू राष्ट्र म्हणू शकणार, हे संविधानात बसलेलं नाही, बसणार नाही. पण कदाचित त्यांना आपलं संविधानात कळलं नसेल आणि म्हणून ते आम्हाला असे प्रश्न विचारतात. जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो मूळ गाभा होता संविधानाचा, जो पहिला त्यांनी ड्राफ्ट म्हणून पहिला सुपूर्द केला, त्याच्यामध्ये सेक्युलर हा शब्दच नाही. सेक्युलर हा शब्द नंतर काँग्रेसने त्याच्यात टाकलेला आणि म्हणून आपला देश हा सेक्युलर आहे हे मानण्याची काही गरज नाही. आपला देश हा हिंदू राष्ट्रच आहे आणि हिंदू राष्ट्रामध्ये आपण राहतो हे स्वीकारून आपला हा प्रवास सुरू आहे. आणि म्हणून आपण मंदिराबद्दल बोलत असताना मंदिरांना सुरक्षित ठेवणं, मंदिरांवर अतिक्रमण कमी करणं, मंदिरांमध्ये हिंदू धर्माचा प्रचार प्रसार अजून प्रभावी पद्धतीने होणं, यासाठी जे जे सरकार म्हणून जी व्यवस्था मागे उभी करायची आहे, प्रशासन म्हणून जे काय आपल्याला मागे उभं करायचं आहे, ती जबाबदारी आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींची आणि सरकारच्या प्रतिनिधींची आहे.